काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांच्यावर ज्या वकिलांनी बूट फेकला, त्यावर या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही इतके दिवस बघितलं की काहीतरी गव्हर्नमेंट याच्यावर ॲक्शन घेईल, पण गव्हर्नमेंटनी अजिबात त्यांच्या कानातही ही गोष्ट गेली नाही असं दाखवते. कारण मीडियामध्ये ही लोक येऊन, दोघंही वकील मीडियामध्ये येऊन सर्रास त्यावर हसून उत्तर देत आहेत. म्हणजे यांना किंचितही संविधानाचा अपमान केला याचा जराही खंत नाही किंवा त्यांना काही वाटत नाही. बघा, वकील आहेत ते, त्यांना संविधानाचा पूर्ण अभ्यास आहे. अभ्यास असताना जेव्हा ही असे नालायकपणा करतात आणि सरकार त्याला पाठीशी घालतं, आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी समजायचं काय? आम्ही आता कलेक्टर साहेबांना सांगितले की आम्ही निवेदनात तुमच्यातर्फे देत आहोत. मुख्यमंत्री आणि जे काही सामाजिक न्याय विभागात जे मंत्री असतील यांनी.